ते जे रूप आहे बेसिकली स्वामींचं, ते मला खूप स्वतःला खूप जास्त भावलेलं, आवडलेलं आणि त्या भागाची मी रादर खूप वाट पाहत होतो की आम्ही कधी शूट करू हे. की दगडात देव न शोधता माणसात देव शोधा. तुम्ही कुठल्याही देवाला नमस्कार केला तर तो स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तसंच तुम्ही कुठल्याही एखाद्या गरजू माणसाला मदत केली तरीही तुमचा नमस्कार, तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे. सो कॅप्टन आमचा एकदम उत्तम आहे आणि त्यामुळे आमची टीमसुद्धा अगदी उत्तम आहे. त्याचप्रमाणे स्वामींचे विचार म्हणजे फक्त दोन ओळींमध्ये विचार स्वामींचे मांडू मांडणं फार अवघड आहे ते. आणि सगळ्यात आधी तर thank you very much. आणि पंधराशे भाग पूर्ण त्याचं खूप छान वाटतं. एक एक खूप स्पेशल मोमेंट आहे आमच्या संपूर्ण टीम करताच, कारण एखाद्या अशा प्रोजेक्टचा भाग होणं की त्याचे पंधराशे भाग पूर्ण होऊन, साडेचार वर्ष पूर्ण होऊन आणि अजूनसुद्धा प्रेक्षकांच्या मनामध्ये ती मालिका किंवा त्या भूमिका तितक्याच काय म्हणतो त्याला, तितक्याच स्पेशल असणं, सो खूप छान वाटतंय या सगळ्याच गोष्टी. असं म्हणाल तर मग हे सिलेक्शनच आहे बेसिकली की ह्या भूमिकेकरता होणारी माझी निवड. तर हाच जो मोमेंट हा खूप स्पेशल आहे माझ्याकरता किंवा खूप सरप्रायझिंग होतं. मला कल्पना पण नव्हती खरं तर की मालिका सुरू होणार आहे आणि ऑडिशन सुरू आहे, तशी काही कल्पना नव्हती. आणि अचानक मला समोरून फोन आला आणि त्यांनी विचारलं की आम्ही अशी अशी मालिका करत आहोत स्वामींवर, तर तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. तर एक तो दिवस आहे आणि एक आजचा दिवस आहे. सो हा जो काही ट्रॅव्हल आहे सगळा त्या दिवसापासून आत्तापर्यंतचा, सो हाच एक अनुभव आहे की जो मी कधीही विसरणार नाही आणि ज्या जो खूप सरप्रायझिंग आहे माझ्याकरता. सो ह्याच्या पुढेही भविष्यात अनेक भूमिका करेन मी, पण स्वामींची भूमिका ही कायम माझ्याकरता स्पेशल असेल आणि ही सगळ्यात वरती असेल. आत्तापर्यंत या साडेचार वर्षात मलाही आठवत नाही खरं तर मी किती म्हणजे स्वामींची किती रूपं आम्ही दाखवली असतील, वेगवेगळी रूपं हं. म्हणजे अगदी कधी स्वामी पहारेकराच्या रूपात असतील, सुताराच्या रूपात असतील किंवा कुंभाराच्या रूपात असतील, अशी अनेक रूपं आत्तापर्यंत केली आहेत. किंवा अनेक म्हणजे देवांच्या अवतारात सुद्धा आम्ही बरेच भाग शूट केले आहे. किंवा आदिमाया रूप जे स्वामींचं आहे, सो अगदी मालिका सुरुवातीला आम्ही ते शूट केलं होतं आणि सो तो ते जे रूप आहे बेसिकली स्वामींचं, ते मला खूप स्वतःला खूप जास्त भावलेलं, आवडलेलं आणि त्या भागाची मी रादर खूप वाट पाहत होतो की आम्ही कधी शूट करू हे. सो ते खूप स्पेशल आहे माझ्याकरता. आणि त्यानंतर म्हटल्याप्रमाणे आत्तापर्यंत इतकी रूपं आम्ही आत्तापर्यंत केले की कारण आकडा मी खरं नाही मोजला किती की पन्नास झालेत का साठ झालेत, पण असंख्य झाले आत्तापर्यंत रूपं स्वामींची आणि अजूनही सुरू आहेत. तर मजा असते खरं तर. आणि कलाकार म्हणून छान वाटतं, कारण एक व्हेरिएशन तुम्हाला एक वेगळं काहीतरी करता येतं आणि ऑफकोर्स एक गंमत असते परत ती शूट करतानाही की एका वेगळ्या रूपामध्ये येऊन संदेश देणं किंवा भक्तांची अडचणी सोडवणं. सो मजा आहे या सगळ्या गोष्टी करताना आणि ह्याच निमित्ताने खूप वेगवेगळे गेटअप्स करता येतात, खूप वेगवेगळ्या लुक्समध्ये कॅमेरा समोर येता येतं. नाही, आपण काय सामोरं जायचं, ती शक्ती मिळते आपोआप, ते ते येतं सगळं ते. म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काही असू द्या, आपण असं काही जाणवत नाही खरं तर. ऑफकोर्स थोडंफार म्हणजे एक काही गोष्टी असतात, पण त्याकरता मग टीम असते काळजी घेणारी, बाकीची सगळी कॉस्ट्युम्समधली टीम असते. सो अगदी हिवाळा असेल तर ती लोकं त्याप्रमाणे मग शॉट संपला की तुमची काळजी घेतात. आणि म्हणजे मी म्हणलं की हे एका कोणाचं काम नाही, एक खूप मोठी टीम काम करते या पूर्ण प्रोजेक्टच्या मागे. आणि ह्या हे सगळं टीम वर्क आहे, सगळे एकमेकांना सांभाळून आहेत, एकमेकांची साथ देत आहेत आणि म्हणून आम्ही इथवर आलो आहे. सो हे जे तुम्ही आत्ता प्रश्न केला की ऋतू बदलला की कसा काय हे होतं, तर त्याकरता आमची टीम आहे. सो ते ते अशी प्रॉपर काळजी घेतात. हाच किती सुंदर विचार आहे तुम्ही आता सांगितला खरं तर, की तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करा, देव एकच आहे ना. सो तुम्ही त्या देवांपर्यंत देवापर्यंत पोहोचणारच आहे, स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे. आणि म्हणजे मला वाटतं हेच हे खूप छान आहे. एका वाक्यात तुम्ही साधा सांगितला विचार आणि मला असं वाटतं की हा विचार तुमच्यापर्यंत खरं पोहोचला की ज्या अर्थी आज तुम्ही मला प्रश्न विचारला. सगळेच आहेत ना, मी तेच सांगतो, स्पेसिफिक सांगणं फार अवघड आहे आणि त्यांच्या विचारावर आपण चाललोय. किंवा मी कायम सांगतोय, म्हणजे तुमच्याच आत्ताच्या विचाराला अनुसरूनच एक विचार आहे जो मी कायम म्हणत असतो की स्वामींच्याच एका एपिसोडमध्ये आम्ही दाखवलं होतं की दगडात देव न शोधता माणसात देव शोधा. आणि जर तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही कुठल्याही देवाला नमस्कार केला तर तो स्वामींपर्यंत पोहोचणार आहे, तसंच तुम्ही कुठल्याही एखाद्या गरजू माणसाला मदत केली तरीही तुमचा नमस्कार, तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे. सो तुम्ही जर का नीट पाहिलं तर सगळे विचार शेवटी येऊन एकाच ठिकाणी थांबतात. तर हीच किती खरी गंमत आहे. एका प्रेक्षकांनी मध्यंतरी मला सोशल मीडियाला एक मेसेज केला होता की तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत म्हणून. सो मला असं वाटतं की हा सगळ्यात सगळ्यात मोठी प्रतिक्रिया आहे, कारण आपल्या कामातून जर का आपण येणाऱ्या पिढीवर काही अंशी जरी संस्कार करू शकलो तर याहून मोठी दुसरी गोष्ट कुठली नाही आहे. आणि अनेकदा अशी असेही प्रेक्षक भेटतात की आम्ही पहिले म्हणजे आम्हाला स्वामींबद्दल माहीत नव्हतं किंवा आम्ही म्हणजे तेवढासा फारसा आमचा देवावरतीच विश्वास नव्हता, असेही मला प्रेक्षक बरेच भेटलेत. सो जे नास्तिक होते किंवा ज्यांना स्वामी माहीत नव्हते आणि आज ती लोकं सगळी आस्तिक झाली आहेत किंवा त्यांची स्वामींबद्दल श्रद्धा वाढली, त्यांना स्वामींबद्दल जाणून घ्यायला आवडतं आहे, स्वामींबद्दलचे ज्या गोष्टी जाणून घ्यायला आवडतात, त्यांचे विचार आवडत आहेत. आणि आज म्हणजे मला एक खूप छान वाटतं की ह्या मालिकेतून मी एक असं माध्यम बनलो की जेणेकरून ती लोकं आज स्वामींपर्यंत पोहोचू शकली किंवा आम्ही स्वामींचे विचार लोकांपर्यंत मांडू शकलो आणि ह्या गोष्टीचा मी एक माध्यम होऊ शकलो, याचाही आनंद आहे. आणि ज्या प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून होतात आणि जो त्यांच्यामधला एक बदल आहे, जो प्रवास आहे, सो तो जेव्हा ऐकतो ना, तो ते खूप छान वाटते आता या गोष्टी. नाही, ते तर खूपच म्हणजे वेगळंच गणित आहे खरं तर ते डिरेक्टर आणि आम्ही, कारण ते आता डिरेक्टर आणि आर्टिस्ट असं नातं न राहता ते आता आम्ही खूप चांगले मित्र आहोत आणि खूप म्हणजे खूपच चांगले मित्र आहोत आम्ही आता. त्यामुळे ते आता इतकं अंडरस्टँडिंग चांगलं आहे ना की खरं तर म्हणजे त्यांनी एका वाक्यात एखादी गोष्ट ते एक्सप्लेन करतात आणि ते आम्हाला कळून जाते किंवा आम्ही काय करू शकतो किंवा आमची काम करण्याची पद्धत कशी आहे हे त्यांना माहिती आहे. सो आमच्याकडून काम कसं काढून घ्यायचं आणि ते कशा पद्धतीने आम्हाला हँडल करतात रादर, कारण कॅप्टन ऑफ the ship आहे डिरेक्टर आणि कलाकार म्हणून मी फक्त माझी भूमिका पाहत असतो, पण डिरेक्टर त्या खुर्चीवर बसून सगळ्यांच्या सगळ्यांचे रोल्स त्यांना पाहिजे असतात किंवा त्यांना एक पूर्ण प्रोजेक्ट पाहायचं असतं. सो ते वरून बघतात, आम्ही समोरून बघतो, हा फरक असतो. त्यामुळे त्यांचे पेशन्स लेवल आणि एकंदरीत असे खूप जास्त आहेत आमच्यापेक्षा, आणि तरीसुद्धा ते अगदी शांतपणे कुठे न चिडचिड करता आणि वातावरण एकदम लाईट ठेवून एकदम मस्करीच्या झोनमध्ये असतात दिवसभर आणि त्या झोनमध्ये राहून ते वातावरण ठेवून आमच्याकडून ते सीन्स करून घेतात. सो खूप छान वाटतं हे. आणि जेव्हा असं वातावरण असतं ना तेव्हा तुम्हाला सेटवर तुम्हाला अजिबात कंटाळा येत नाही किंवा तुम्ही एकदम कम्फर्टेबल असतात. कारण डिरेक्टर कसा असेल, कॅप्टन जसा असतो ना शिपचा, त्याच्यावर ते अवलंबून आहे की बाकीची टीम कशी असेल. सो कॅप्टन आमचा एकदम उत्तम आहे आणि त्यामुळे आमची टीमसुद्धा अगदी उत्तम आहे त्याचप्रमाणे. बरं, शांतता आली आहे का आता? तुम्ही आणि मी आपण गेली एक वीस एक मिनिटं बोलतोय आपण, किंवा त्याच्या आधी तासभर आपण होतोय इथेच. तुम्ही सांगा रात्र मला की ती शांतता आली आहे की नाही. आणि स्वतःमध्ये बदल म्हणाल तर ऑफकोर्स बदल जाणवतात या पूर्ण प्रवासामध्ये. पेशन्स लेवल वाढली आहे माझी बरीचशी, जे मी पहिले माझी पेशन्स लेवल एवढी नव्हती, सो ती वाढली आता. तर अप्रोच वाढला आहे, अप्रोच बदलला आहे गोष्टींकडे बघण्याचा. सो या दोन पॉझिटिव्ह गोष्टी घडल्यात. आणि शांत तर हो मी आहे जरा, म्हणजे माझा हा जसा मी आत्ता बोलतो हाच माझा नॉर्मल <laughs> स्वभाव आहे ॲक्च्युली. आणि राग हा प्रत्येकाला येतो, तुम्हाला येतो, मलाही येतो, पण रागावर नियंत्रण असणं हे गरजेचं असतं. आणि ते या मालिकेतून मला शिकायला मिळालं या प्रवासामध्ये की राग येतो नाही असं नाही आहे, पण त्या रागावर नियंत्रण कसं ठेवायचं. आणि बऱ्याचदा आपण रागामध्ये कधी कधी कोणाला काही बोलून जातो ज्याचा आपल्याला नंतर पश्चाताप होतो की आपण नव्हतं बोलायला पाहिजे. सो त्या तो ताबा ठेवणं, रागात आपण कोणाला दुखवत तर नाही आहे ना, या गोष्टींची काळजी घेणं, हे मीच काय रात्र आपण प्रत्येकानेच केलं पाहिजे या गोष्टी. आणि मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे हेच विचार आहेत स्वामींचे. स्वामींचे विचार म्हणजे फक्त दोन ओळींमध्ये विचार स्वामींचे मांडू मांडणं फार अवघड आहे. ते त्या पूर्ण प्रोसेसमधून आपण काय काय घेऊ शकतो. समुद्र आहे, त्या समुद्रातून तुम्ही किती पाणी घेतायत ना हे तुमच्यावर आता आहे. तुम्ही घ्याल तेवढं कमी आहे, समुद्र आटणार नाही आहे, तुम्ही घेत राहा. प्रेक्षकांना मी एवढंच म्हणेन की thank you, thank you so much. तुम्ही आत्तापर्यंत भरभरून प्रेम दिलं आहे आणि इतकं प्रेम दिलं की खरंच म्हणजे हे असं ओव्हरवेल्मिंग आहे, खूप छान वाटतं. एवढंच म्हणेन की असंच प्रेम कायम असू द्यात. Thank you, thank you so much. Shri Swami Samarth.